मुक्काम पोस्ट सातोली. माझा अ, गुळ कारखान्याला एक अठ्ठावीस टन ऊस गेलेला आहे. अ, मला एक अटॅकचा आजार झालेला होता. मी सगळी कागदपत्र चेक करण्यासाठी पैसे पाहिजेत म्हणून अ, गणेश पाटलांच्या घरी अ, गेलो होतो. त्यावेळेस कागदपत्र बघा, तुम्हाला खोटं वाटत असलं तर कागदपत्र बघायची काय गरज नाही म्हणलं, महिन्याने पैसे देतो. मग असा ती तिसरा हेलपाटा होता माझा. मग परत अ, महिन्याने देतो महिन्याने देतो करीत आता बत्तीस महिने झालं तरी अजून काय अद्याप पैसे मिळाले नाही. कोण आजारी पडलं किंवा कोण काय झालं ह्याच्याशी त्यांचं काडी मात्र काय त्यांना फरक पडत नाही.
चेक कुणाला दिला होता? तुम्हालाच दिला होता ना?
चेक हा सगळ्यांना दिला.
कितीचा दिला होता?
चेक दिलता एकोणसत्तर हजाराचा.
काय झालं मग? चेक बाउन्स झाला का?
चेक दोन वेळा बाउन्स झाला. अं, पुन्हा ती तक्रार करायला गेल्यावर तक्रार बी पोलीस स्टेशनला घेतलेली नाही.
कुठल्या पोलीस स्टेशननं तक्रार घेतली नाही?
केम करमाळा दोन्ही दोन ठिकाणी.
दोन्ही पण पोलीस स्टेशनला.
गणेश कृषी फॅक्टरीला गेला आहे, पण अद्यापर्यंत काय बिल भेटलेलं नाही. आता आमचा पूर्णपणे बांध सुटलेला आहे. आम्ही सोळा तारखेला आता आमरण उपोषणाचा निर्णय घेणार आहे. सर्व कुटुंबातील सदस्यासहित तिथं जाऊन बसणार आहे आम्ही बोशात.
तर ऊस वाहतूकदार तर इथनं सातोलीमधून आपण त्यांच्या गुळ फॅक्टरीला ऊस वाहतूक केलेला आहे, तर त्याची रक्कम अद्याप बत्तीस महिने झालं अजून आपल्याला भेटलेलं नाही. जर आम्ही हेलपाटं घालून त्यांच्या घरी किंवा त्यांच्या फॅक्टरीवर प्रकरण झालं नाही आमचं किंवा आमची प्रोसेस चालू आहे, तुमचं लवकरच बिल जमा करू असं आम्हाला वारंवार त्यांनी सांगितलेलं आहे. तरी अं, शेतकरी आमच्या ज्याचं ज्याचं ऊस आम्ही तोडलेलं आहे ती शेतकरी आमच्या घरी सुद्धा आलेले आहेत, आमच्यासोबत सुद्धा त्यांच्या तिथं पर्यंत पोचलेले आहेत घरापर्यंत, पण त्यांनी आम्हाला अं, नाकारलेला आहे.
ओके.